नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवोत्सव कार्यक्रम संपन्न. आर्किटेक्ट असोसिएशनच्या विशेष कार्यक्रमास परिवहन मंत्र्यांची उपस्थिती आणि कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे रेल्वे स्थानकातील शौचालय टाळेबंद. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या औचित्यानं वांद्रे कुर्ला संकुलात शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमास लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत विजयी झालेल्या शिवसेनेच्या शिलेदारांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळेला 146 ओवळा माजिवडा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा विजय प्राप्त केल्याबद्दल एकनाथ शिंदे यांच्या हस्ते माझा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार. या सोहळ्यात बाळासाहेबांचा आदर्श आणि त्यांच्या प्रखर विचारांचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार करण्यात आला. याप्रसंगी शिवसेनेचे नेते, उपनेते तसंच खासदार, आमदार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाण्यात आयोजित आर्किटेक्ट असोसिएशनच्या विशेष कार्यक्रमाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपस्थिती दर्शवली. आज सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपस्थितांशी संवाद साधत परिवहन क्षेत्रातील विकासाच्या संकल्पना आणि पुढील योजना यावर भाष्य केलं. कार्यक्रमात राज्यभरातील नामांकित आर्किटेक्ट्स आणि अधिकारी सहभागी झाले होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कार्यक्रम यशस्वी केल्यानं सरनाईक यांनी आयोजकांचं कौतुक केलं आणि उपस्थितांचे आभार मानले. आज ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात ऑल इंडिया आर्किटेक्ट असोसिएशनच्या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संमेलनात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या जमीन विकासाचा आराखडा देखील सादर केला. या सादरीकरणादरम्यान त्यांनी एसटीच्या जमिनींचा विकास करताना शाश्वततेचा आणि आधुनिक सुविधांचा कसा वापर केला जाईल याबाबत माहिती दिली. सदर कार्यक्रमाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार संजय केळकर तसंच ऑल इंडिया आर्किटेक्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, उदयोन्मुख आर्किटेक्ट मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या जागेचं व्यवस्थित नियोजन आणि विकास करत ठाण्यातील तसंच राज्यातील विविध प्रकल्प कसे उभे राहतील यावर सविस्तर चर्चा केली. उपस्थितांनी या प्रकल्पाबद्दल सकारात्मक प्रतिसाद दिलाय. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकावरून अनेक चाकरमानी दररोज मोठ्या संख्येनं प्रवास करत असतात. परंतु याच मध्य रेल्वेच्या ठाणे स्थानकामधील सर्व शौचालय ठेकेदारांचं कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे टाळेबंद करण्यात आलेत. याचाच प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय, तर महिलांना देखील अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय.
महिलांना अनेक अडचणी असतात. असे काही दिवस असतात ज्यामध्ये महिलांना इमर्जन्सी असते, त्यावेळेस महिला उघड्यावर जाऊ शकत नाहीत. त्यामुळे लक्ष दिलं तर बरं होईल अशी आशा यावेळेला महिला प्रवाशांनी व्यक्त केली आहे.
लेडीज आणि जेंट्स ते बंद आहे, त्यामुळे प्रवाशांची खूपच गैरसोय होते. तर हे टॉयलेट लवकरात लवकर सुरू करावं अशी प्रवाशांची विनंती आहे सर रेल्वे महामंडळ.
काय नेमका गैरसोय होतात? पाहिलं तर महत्त्वाचं स्टेशन आहे, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात जातात, ये जा करत असतात.
होय,
अशा वेळी कोणत्या अडचणींना सामोरं जाऊ शकतं, काय वाटतं?
त्यामुळे हे ज्यांना इमर्जन्सी जायचं आहे टॉयलेटला त्यांची खूपच गैरसोय होते इथे. प्रवासाला निघताना, प्रवासामध्ये बसताना टॉयलेटची खूप गरज आहे इथे, तर हे बरेच दिवसापासून बंद आहे, तर लवकरात लवकर चालू करावं हे टॉयलेट.
15व्या राष्ट्रीय मतदार दिवसाच्या निमित्तानं ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात मतदान शपथ घेण्यात आली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, विधी अधिकारी मकरंद काळे, महिला आणि बालविकास अधिकारी दयानंद गुंडप, माहिती जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांच्यासह पालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकानं बजावला पाहिजे. याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. यावेळेला भारत निवडणूक आयोगानं मतदानासारखे दुसरे काही नाही, मी मतदान करणारच अशी संकल्पना निश्चित केली आहे. त्याची माहिती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देण्यात आली. त्यानंतर सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मतदान करण्याबाबतची शपथ घेतली. आमच्याकडे लोकप्रतिनिधी म्हणून असा निर्णय आणला जातो. खरं तर दरवर्षी डिझेलच्या आणि CNGच्या किमती वाढत असतात. खर्च दिवसेंदिवस वाढत असतो. त्यानुसार ऑक्टोबरमध्ये 5% जी भाडेवाढ आहे ती अपरिहार्य असते. यापूर्वी हे चालत आलं होतं, परंतु मध्यंतरी 3 ते 4 वर्षाच्या काळात ही भाडेवाढ झाली नाही. कदाचित आजच्या बैठकीमध्ये तो विषय असू शकतो. तो विषय प्राधिकरणामध्ये मंजूर झाल्यानंतर आमच्या मान्यतेसाठी येईल, तेव्हा त्या विषयावर चर्चा होईल, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. दरम्यान संचित तोटा 9,000वर आलेल्या ST महामंडळानं उत्पन्न वाढीसाठी 15% भाडेवाढ करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारला सादर केला आहे. या प्रस्तावावर मंत्रालयात निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. भाडेवाढीवर शिक्कामोर्तब झाल्यापासून शुक्रवारी सकाळपासून STची भाडेवाढ लागू करण्यात येणार आहे. या भाडेवाढीनंतर राज्यातील जनतेसाठी STचा प्रवास 60 ते 80 रुपयांनी महागण्याची शक्यता आहे. महामंडळाला दिवसाला सुमारे 3 ते 3.5 कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय. त्यामुळे महामंडळानं भाडेवाढ करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. यापूर्वी 26 ऑक्टोबर 2021 रोजी ST महामंडळाची 17.17% भाडेवाढ झाली होती. त्यानंतर आता महामंडळानं राज्य सरकारला 14.13% भाडेवाढीचा प्रस्ताव दिला आहे.
याचं कारण असं आहे की राज्यामध्ये अजूनपर्यंत तेवढी अद्ययावत चार्जिंग स्टेशन्स निर्माण झालेले नाही आहेत. ज्या बॅटऱ्या लागतात ते बॅटरी फक्त चायनाकडनं येतात आणि त्या बॅटऱ्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. वर्षभरापूर्वी 5,000 गाड्यांची आपण ऑर्डर दिली होती याच्या इलेक्ट्रिकच्या, त्यामध्ये फक्त 2 वर्षामध्ये 5,000 गाड्या देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण 450च गाड्यात आल्या. आणि त्याचं जे प्रॉडक्शन आहे ते प्रॉडक्शन ह्या देशामध्ये कुठेही जास्त मोठ्या प्रमाणात होत नसल्याकारणानं त्याची चणचण आपल्याला भासते. परंतु निश्चितपणे पुढल्या काही वर्षामध्ये जी सुधारणा करायची ती सुधारणा आमच्या ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून करण्यात येईल.
सर, दर 3 महिन्यांनी भाडेवाढीच्या संदर्भातली जी बैठक आहे ती मंत्रालयात होणं, त्याचा आढावा घेणं की काय नेमकी परिस्थिती आहे, रिक्षा, टॅक्सी किंवा ST त्या संदर्भातली बैठक होणं अपेक्षित असतं. पण आताची जी बैठक आहे ती तब्बल 30 महिन्यानंतर झाली, तर ही जी बैठक रेग्युलराईज व्हावी अधिकाऱ्यांवर,
म्हणूनच माझं म्हणणं आहे की हे पण चुकीचं आहे, म्हणजे हे पण चुकीचं आहे. आजपर्यंत माझं तेच म्हणणं होतं की एकदम 3 वर्षाची आमच्या प्राधिकरणानं जी भाडेवाढ केली आहे त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागते. जर वर्षाच्या वर्षा ज्या पद्धतीनं तुमचा मेंटेनन्स वाढतो, तुमचा CNGचा दर वाढतो, तुमचा डिझेलचा दर वाढतो, तुमचा कर्मचाऱ्यांचे पगार वाढतात, थोड्या थोड्या स्वरूपात जरी काही गोष्टी तुम्ही केल्या तरी सर्वसामान्य प्रवासी ते जास्त त्या विषयावर ओरड करत नाही, बोलत नाही. परंतु एकत्रितपणे जर 15% भाडेवाढ केली तर कुठेतरी त्यांच्याही खिशाला कात्री बसते. आता ठीक आहे, पण ह्या पुढे मात्र माझ्या कार्यकाळामध्ये तसं काही होणार नाही याची दक्षता आपण घ्यावी अशा सूचना मी माझ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
अशा अधिकाऱ्यांवर तुम्ही काही कारवाई करणार किंवा काय जे मीटिंग घेणार नाहीत?
नाही, आता बघा, कारवाई करायला गेलो तर खूप काही आहे, परंतु जे झालं त्या विषयावर मी काही बोलणार नाही. पण माझ्या कार्यकाळामध्ये मात्र अशा चुका घडता कामा नये याची मी अशा प्रकारचं सूचना संबंधित सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
तर सोयाबीनसाठी मोठी रांग.
शाश्वत नागरी विकासासाठी पाण्याचा पुनर्वापर करण्याचं नियोजन करून जलव्यवस्थापनाच्या क्षेत्रात ठाणे महानगरपालिकेनं अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. या आराखड्याची अंमलबजावणी कालबद्ध रीतीनं करण्यात येणार आहे. वाढत्या नागरिकीकरणामुळे पाण्याचा पुनर्वापर करण्यावर भर द्यावा लागणार असल्याचं प्रतिपादन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. सध्या ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज 241 दशलक्ष लिटर सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. त्यापैकी केवळ 5% पाण्याचा पुनर्वापर होतो. 2035पर्यंत हा वापर किमान 16% वाढवण्याचं लक्ष्य निर्धारित करण्यात आले. तोवर 490 दशलक्ष लिटर सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पुनर्वापर योग्य करण्याची क्षमता निर्माण होईल. या आराखड्यातून प्रक्रिया क्षमता वाढवणं, जास्तीत जास्त पाण्याचा पुनर्वापर करणं, उद्यानं, शौचालयं, उद्योग, बांधकाम यासाठी या पाण्याचा वापर वाढवून पिण्याच्या पाण्यावरील अवलंबित्व कमी करण्याचं नियोजन असल्याचं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी पिण्याव्यतिरिक्त इतर उपाययोजनांकरता वापरण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं लक्ष्य निर्धारित केलं आहे. जलवाहिन्यांच्या अमृत योजनेसाठीही या निकषांची पूर्तता करणं आवश्यक आहे. त्यामुळे CEEWनं केलेला हा आराखडा ठाण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. देशात अनेक ठिकाणी पाण्याचा पुनर्वापर योजना असल्या तरी याप्रमाणे त्याचा नियोजनबद्ध आराखडा तयार करणारी पहिली महापालिका ठाणे असेल, असंही आयुक्तांनी सांगितलं. ठाण्यातील वाढती लोकसंख्या, नागरिकीकरण यामुळे पाण्याचा जास्तीत जास्त पुनर्वापराचा विचार पालिकेस करावाच लागेल, असंही राव यांनी याप्रसंगी सांगितलं.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवोत्सव कार्यक्रम संपन्न. आर्किटेक्ट असोसिएशनच्या विशेष कार्यक्रमास परिवहन मंत्र्यांची उपस्थिती आणि कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे रेल्वे स्थानकातील शौचालय टाळेबंद. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.